नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. ताज्या घडामोडी आणि राजकीय बातम्यांसाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. तसेच नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता. परत एकदा महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये स्थापन होणार. उद्धव ठाकरे परत एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊ शकतात. काय आहे बातमी, सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये एनडीएला मोठा धक्का बसला होता, तर देशामध्ये इंडिया आघाडीने मोठी उभारी घेतली. राज्यामध्ये विशेषतः भाजपचा सुपडा साफ झाला. 29 जागा लढून केवळ 9 जागा भाजपने जिंकल्या, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने मात्र 30 जागा जिंकल्या आणि अशाच प्रकारचा ट्रेंड आता विधानसभेमध्ये दिसणार असल्याचं बोललं जात आहे. कारण या बाबतीत एक मोठा सर्वे आता समोर आलेला आहे. मंडळी, विधानसभेच्या निवडणुका आता 3 महिन्यांवरती येऊन ठेपल्या आहेत. त्या दृष्टीने आता वेगवेगळे सर्वे येत आहेत. सर्वप्रथम साम आणि सकाळचा सर्वे आलेला आहे. यामध्ये अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे की महाविकास आघाडीचं सरकार राज्यात येणार आहे. महाविकास आघाडीला 150 पेक्षा जास्त जागा मिळणार आहेत. राज्यातील बहुमताचा आकडा 144 आहे. त्यामुळे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार आहे. भाजपच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याचं जनतेचं म्हणणं आहे आणि या गोष्टीचा फटका भाजपला परत एकदा बसू शकतो. महाविकास आघाडीकडून सर्वात जास्त लोकप्रिय चेहरा म्हणजे उद्धव ठाकरेंचा आहे. त्यामुळे परत एकदा त्यांनाच मुख्यमंत्री पदाची शपथ दिली जाऊ शकते. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.